महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेनेने रणनीती आखलेली आहे. महानगरपालिका निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि या महानगरपालिकेवरती भगवा फडकवण्याचा निश्चय शिवसेनेकडून आता करण्यात येतोय. विधानसभा निवडणुकांमध्ये घवघवीत यश मिळवल्यानंतर आता सर्वांचंच लक्ष हे स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे लागलंय.
लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका, या सगळ्या निवडणुकांमध्ये कुठल्या कुठल्या पदाधिकाऱ्यांनी कसं काम केलं त्याचा आढावा घेऊनच ही जी समिती आहे त्या समितीला योग्य वाटेल ती नावं ती समिती मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे ज्या नावाची शिफारस केली जातील आणि मग त्याला मुख्य नेते हे मान्यता देतील, अशा प्रकारचा निर्णय आजच्या या आमच्या सभेमध्ये मीटिंगमध्ये आजचा निर्णय झालेला आहे. त्या प्रमाणामध्ये 24 तारखेपासून 30 तारखेपर्यंत आपण सभासद नोंदणी घेतोय.
24 ते 9.
साधारण 24 तारखेपासून 9 तारखेपर्यंत ही सदस्य नोंदणीचं काम चालू होणार आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सदस्य नोंदणी होईल, त्याची नोंद वेगळ्या पद्धतीने घेतली जाईल, हे मला वेगळं सांगायची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. आणि म्हणून सदस्य नोंदणीची मोहीम हे देखील आता मुंबईमध्ये आपण घेतोय. आगामी येणाऱ्या निवडणुकीचा निर्णय हे आमचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब ते निर्णय घेतील, तो त्यांचा निर्णय असेल तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे.